नमस्कार, नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीमध्ये काठी हे जे मुलगीजवळचं गाव आहे तिथे परिक्रमावासींची सेवा करणारे एक सेवादार आहेत श्री गौतमदादा पाडवी. त्यांनी परिक्रमावासींसाठी बांधलेल्या नवीन आश्रमाची ही दृश्य आपण बघतोय. त्यांच्या आश्रमाच्या या बांधकामामध्ये आपल्या ब्लॉगच्या वाचकांनी काही आर्थिक भार उचलला होता. त्यांच्यासाठी त्यांनी हा व्हिडिओ खास आपल्याला पाठवलेला आहे. त्यांनी अशा प्रकारे इथे पक्कं RCC स्लॅबचं बांधकाम केलेलं असून परिक्रमावासींसाठी पंख्यांची, सौर दिव्यांची सोय केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी इथे साधुसंतांसाठी तखत ठेवलेले आहेत. हे त्यांचं स्वतःचं राहतं जुनं घर आपण बघतोय. परिक्रमावासींसाठी मात्र त्यांनी मोठं घर बांधलेलं आहे. त्याचबरोबर परिक्रमावासींच्या सोयीसाठी त्यांनी संडास आणि बाथरूमची सोय केलेली आहे. पाण्याची टाकी देखील बसवलेली आहे. या बांधकामाला गच्ची केलेली आहे, म्हणजे जास्तीचे परिक्रमावासी वरती उघड्यावरती झोपू शकतात. आणि परिक्रमावासींना ज्यांना थांबायची इच्छा नाही त्यांच्याकरता त्यांनी त्यांना चहा सेवा देण्यासाठी, चाय प्रसादीसाठी ही अशा प्रकारची टपरी इथं उभी केलेली आहे, जेणेकरून परिक्रमावासींना बालभोग आणि चहाची सेवा देता येईल. हा व्हिडिओ खास त्यांनी आपल्यासाठी पाठवलेला आहे. त्यांना चांदवडच्या काही भक्तांनी आत्ता त्यांच्यासाठी राशन गोळा केलेलं आहे. ते राशन काठी गावापर्यंत आणण्यासाठी 6,000 रुपये डिझेलची गरज त्यांना आहे असं त्यांनी मला कळवलं आहे. ते डिझेल भरून त्या आश्रमाच्या पर्यंत ते धान्य पोचणार आहे. तरी संपर्क आपण थेट गौतम पाडवीशी साधावा. नर्मदे.